नमस्कार मित्रांनो, Marathi Inspires India आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण अमेरिका आणि भारत आणि ट्रंप यांचा गोंधळलेला परराष्ट्र धोरणाचा खेळाबद्दल सविस्तर माहिती पाहणार आहे. आज आपण भारत अमेरिका संबंधामध्ये चाललेला गोंधळ, डोनाल्ड ट्रंप यांच्या परराष्ट्र धोरणाविषयी बोलणार आहोत. ट्रंप यांचा सकाळचा आणि संध्याकाळचा पलटीबाजपणा. अमेरिकेच्या इतिहासात इतके कन्फ्युज्ड फॉरेन पॉलिसी क्वचितच दिसून येईल. सकाळी ट्रंप म्हणतात यूएसने भारत आणि रशिया चीनकडे गमावले आहेत आणि संध्याकाळी हेच ट्रंप भारतीय पत्रकारांनी विचारले तर तेच ट्रंप म्हणतात, नाही, मला असं वाटत नाही की आपण भारत गमावला आहे. यावरून स्पष्ट दिसते की ट्रंप यांचे विधान त्यांच्या डोमेस्टिक ऑडियन्स आणि आंतरराष्ट्रीय दबावानुसार बदलत असते. सोशल मीडियावरील पोस्ट आणि त्यामागचा संदर्भ. ट्रंप यांनी सोशल मीडियावर पी एम मोदी, पुतीन आणि शी जिनपिंग यांचा फोटो पोस्ट करून लिहिलं होतं की देश आता एकत्र आले आहेत, अमेरिका त्यांना गमावून बसला आहे. हा संदेश थेट अमेरिकन मतदारांना उद्देशून होता, कारण SCO समिटमध्ये भारत, रशिया आणि चीन एकत्र दिसल्याने अमेरिका सावध झाला होता. भारत अमेरिका व्यापारी तणाव. ऑगस्टमध्ये अमेरिकेने भारतावर पन्नास पर्सेंट टॅरिफ लावले. जवळपास सत्तर पर्सेंट भारतीय निर्यात यामुळे प्रभावित झाली. अमेरिकेचा आरोप आहे की भारत अप्रत्यक्षरित्या रशियाला युक्रेन युद्धात फंडिंग करत आहे. भारताने मात्र दबाव झुकवला नाही आणि हा टॅरिफ नाकारला. त्यामुळे ट्रंप प्रशासनाचा राग आणखी वाढला. कॉमर्स सेक्रेटरीची धमकी. अमेरिकेचे कॉमर्स सेक्रेटरी हॉवर्ड लुटनिक यांनी भारतावर ताशेरे ओढत म्हटलं की भारत पुढील दोन महिन्यात अमेरिकेला माफी मागेल. जर भारताला पन्नास पर्सेंट टॅरिफपासून वाचायचं असेल तर त्याने तीन गोष्टी कराव्या लागतील. बाजारपेठ पूर्णपणे खुली करावी, रशियन तेल खरेदी थांबवावी, BRICS गटातून बाहेर पडावे. हे स्पष्ट होतं की अमेरिका भारताची परराष्ट्र धोरण स्वतः ठरवू इच्छित आहे. ट्रंप यांचा यू-टर्न. दिवसभर भारतावर टीका केल्यानंतर संध्याकाळी ट्रंप यांनी व्हाईट हाऊस प्रेस कॉन्फरन्समध्ये म्हटलं की मी अजूनही पी एम मोदीचा आदर करतो, आमचे संबंध चांगले आहेत. भारताने रशियन तेल घेतल्याने निराशा झाली, पण आपण भारत गमावलेले नाही. यावरून दिसतं की सकाळचं आणि कठोर विधान हे दबावाखाली होतं आणि टीकेमुळे ट्रंप यांनी मागे फिरावं लागलं. अमेरिकेतील विरोधकांची टीका. जॉन बोल्टन यांसारख्या माजी अधिकाऱ्यांनी ट्रम्पवर टीका केली. ते म्हणाले, पंचवीस वर्षापून वर्षापासून आपण भारताला रशियापासून हळूहळू वेगळं करण्याचा प्रयत्न करत होतो, पण ट्रम्प यांनी एका दिवसात सगळं पाण्यात टाकलं.
निष्कर्ष: अमेरिकेचं परराष्ट्र धोरण सध्या पूर्णतः गोंधळलेलं आहे. भारतावर दबाव आणण्याचा प्रयत्न झाला आणि होत आहे, पण भारताने स्वाभिमानाने उत्तर दिलं. आज भारत बहुध्रुवीय जगात स्वतःची भूमिका ठामपणे मांडतो आहे. हीच गोष्ट अमेरिकेला पचवू शकत नाही. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद.